नाही. फक्त माझं म्हणणं आहे की आपण ह्या घटनेला समजा चोवीस तासाची तरी आपण मुदत द्यावी. जर समजा चोवीस तासामध्ये नाही पकडला गेला तर आपण आपण आंदोलन ठरवू शकतो. आणि सगळ्यात दुसरी महत्वाची गोष्ट आहे की नॅशनल हायवे ती माग ती बंद करण्यासाठी आपल्याला काहीतरी मागणी करावी लागते. त्या मागणीसाठी माझी फक्त एकदा बोलणं होते, नंतर तुम्हालाच निर्णय घ्यायचा जो काय घ्यायचा आहे तो. तर ते चोवीस तासापर्यंत तर आपल्याला त्यांना ती मागणी तुमची पूर्तता, जी मागणी आहे, पहिली मागणी हीच होती ना की लेओपार्डला मारण्याची परवानगी देण्याचा आपल्याला आदेश पाहिजे. तर ते जर आपल्याला आदेश भेटत असेल, उद्या सकाळी टीम येत असेल आणि त्याच्यामध्ये चौ चोवीस तासात काय निर्णय तुमच्या मनाचं समाधान नाही झालं तर आपण उद्याचा आपण परवा पण आपण तो आंदोलन करायला काय अडचण आहे. जर तुम्ही पण आमचं पण आमच्या प्रशासनाच्या पण भावनेचा आदर राखला असंही होईल. आणि शेवटी आप- मी पण तुमच्यातला जर युनिफॉर्म काढला तर मी पण पब्लिकच आहे, असं काही वेगळा कोण नाही. आमची पर्सनली रिक्वेस्ट. आता ह्यात असं झालेलं आहे की कुणी बोलायचं, कुणी बोललं तर तो म्हणजे समजा आता आपल्यातलंच कुणी जरी आमची बाजू घेतली किंवा आमच्या बाजूनं जरी बोललं, कारण आपण असं नाही की दोघं वेगवेगळं आहे, आम्ही काय बोलायला आमच्या ह्यानं बोलायला गेलं तर लोक त्याला शिव्या देतील असं पण होईल. त्यामुळे ते आमच्याकडून किंवा आम्ही जी- आमची जी बाजू आहे हे मांडण्याचं तुमच्यात कुणाची भावना जरी असेल तर कुणी धाडस पण करणार नाही.
साहेब एक मिनिट, हो साहेब, साहेब एक मिनिट ऐका.
दोन मिनिट अडचण
एक एक
तुम्ही आठ दिवसापूर्वी पंचतळ्यावरती आम्हाला काय काय आश्वासनं दिली ती ही एकदा सांगा.
हे साहेब नव्हते.
ते नव्हते पण त्यांचे आहेत ना कोणतरी.
तुम्ही आहेत ना, तुमचीच माणसांनी आश्वासनं दिली.
हो, थांब रे. तुम्ही आज आमच्या समोर आले. आज पहिल्या वेळेस ज्यावेळेस आंदोलन झालं त्यावेळेस दुसरा अधिकारी समोर होता. त्यानंतर दुसरा आंद- ऐका ना दोन मिनिटं, दोन मिनिटं माझं ऐका. त्यानंतर दुसरं आंदोलन झाला बरं का, दुसरा अधिकारी समोर नाही नाही, अधिकारी समोर समोर होता. त्यांनी त्यांनी प्रत्येक वेळी वेगवेगळी आश्वासन देत देत गेली. त्याची पूर्तता काहीच झाली नाही ना. तुमचं विश्वास ठेवायचा कसा?
म्हणणं मांडलं तुमचं, तुमचं म्हणणं ऐकलं आम्ही.
विश्वास कसा ठेवायचा?
बरं, ऐका.
सांगतो.
माझा जो रोल आहे ना,
तुम्ही जो शूटचा विषय काढला ना तो फक्त तुम्ही पिंपरखेड किंवा जांबूच्या पॉकेट पुरता काढलाय.
पॉकेट
हा फक्त पिंपरखेड जांबूतच नाही, हा विषय कुठे आहे माहितीये का? आमचा विषय-
माझा रोल फक्त काय एक दोन
ऐका, तुम्हाला सांगतो, आंदोलनाचा विषय फक्त पिंपरखेडचे पन्नास आणि जांबूतचे पन्नास बिबटे नाहीत. हे जुन्नर वन परिक्षेत्रामध्ये आज फॉरेस्ट सांगते हजार बिबटे आहेत. आज हे इथं ना तिथं प- आ- प्रत्येक ठिकाणी अटॅक करतायत. काल तिकडे घोडेगावच्या तिकडे कुठला टू व्हीलर वाल्याला पाडले बिबट्याने अटॅक मध्ये. असे सगळीकडे अटॅक होत आहेत. हा प्रश्न फक्त पिंपरखेड जांबूतचा नाहीये, हा प्रश्न सगळ्या प- भा- भागातला प्रश्न आहे. म्हणून ही लोक इथं बसले.
शूट करायची ऑर्डर जरी आली तरी किती बिबट्यांना शूट करायची
एकच मारणार ते.
पहिला एक दोनच मिनिटं. माझी फक्त भूमिका मी काय सांगतो की मी ते- मा- मी काय म्हणजे
तुमची भूमिका ऐका साहेब.
हे ना हा मुद्दा खूप छोटा आहे आमचा.
ऐका ना. हो, हो, सरपंच, ऐका.
आमचं म्हणणं खूप ते अं, वेगळी गोष्ट आहे.
तुम्ही नाही दोन मिनिटं बरं का?
ऐका ना.
साहेब, विषय असा आहे दोन मिनिटं.
माझं फक्त
हो साहेब, विषय असा आहे, तुम्ही मला तुमची भूमिका मांडली. मला सांगा, आज त्यांची हजार लोकसंख्या, हजार संख्या आहे. एक बे- एक बिबट्या एक माझी कमीत कमी तीन ते चार पिल्लाला जन्माला घातली, ती पुढच्या वर्षी चार हजार जाणार आहे. यांचं जर तुम्ही बंदोबस्तच केला नाही, यांना खाद्य मिळालं नाही, ते
चारचा नाही आम्ही या सगळ्यांचा बंदोबस्त करा म्हणून बसलो इथं.
मी तुम्हाला पहिलाच सांगतो, माझं जी भूमिका आहे, मी काय पोलीस डिपार्टमेंटचा आणि ह्या म्हणजे ही जी आहे ह्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या यांच्याशी रिलेटेड, मी फक्त कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगानं आपलं जे काय तुमच्या ज्या काही ज्या मागण्या आहेत आणि तुमचं जे प्रेशर आहे ते माझं ज्या संबंधित विभागाला कळवण्याचं आहे आणि त्यांच्याकडून त्या पूर्तता करून घेणं, कारण माझी जबाब आमची जबाबदारी काय पोलीस विभागाची, तिथं व्यवस्थित सगळं शांततेत
वनमंत्री बोलवण्याची जबाबदारी जर तुम्ही घेत असाल तर काय हरकत नाही ना.
एक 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 एकच मिनिट साहेब, ऐका साहेब तुम्ही
त्यांना काही मागणी नका, त्यांच्या हातात नाही ते. ते सांगतील.
परवा दिवशीपर्यंत दुसरं पोरगं जाणार आहे.
तुम्ही जे बोलत आता, तुमची- ऐका ना, हो, तुम्ही ऐका.
बघा का तुम्ही.
साहेब तुम्ही जे बोलत आता तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटच्या दृष्टीने तुम्ही बोललात, तुमची जी भूमिका आहे ती आम्हाला कळली आणि तुमची बी अप्रिशिएट करतो सगळी भूमिका काय.
हातात नाही का ते?
पण एक लक्षात घ्या, गेल्या पंधरा दिवसामध्ये तीन लोक गेले, म्हणजे लोकांनी किती संयम पाळायचा. म्हणजे ऐका ना, म्हणजे आजही तुमच्या बोलण्यातून किंवा तुमच्या डिपार्टमेंटच्या ज्या भूमिका आहे यातून असं आजही असं स्पष्ट होतं की तुम्हाला आमच्या सर्वसामान्य जनतेपेक्षा तुम्हाला बिबट्यांची काळजी आहे. ऐका ना, विषय काय माहिती का, आम्हाला काय करायचं माहिती का, आम्हाला आम्हाला एक गोष्ट माहिती आहे की आमचं जे आंदोलन आहे ते उद्या आम्ही नॅशनल हायवेला बसलो त्यातून काय आमची समस्या पूर्ण होणार आहे का? नाही होणार आहे. परंतु आमची समस्या नॅशनलपर्यंत जाईल. कमीत कमी ज्या लोकांच्या ज्या लोकांच्या ऐका ना, ज्या लोक जी एकच मिनिट, जी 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 लोक आहेत ना ही पॉलिसी तयार करतात त्या लोकांच्या कानापर्यंत आमचा आवाज जाईल याकरता आम्हाला हे करायचंय.
साहेबांना बोलू द्या.
आम्हाला तुमची अडवणूक करायची किंवा डिपार्टमेंटला त्रास द्यायचा आहे किंवा कायदा सुव्यवस्था बिघडायची असं आमचं म्हणणं नाही आहे. परंतु आमची जी समस्या आहे ती समस्येचं निराकरण कर- निराकरण करण्याची ज्यांची ज्यांची भूमिका आहे किंवा ज्यांच्याकडे ताकद आहे त्या लोकांच्या कानापर्यंत आमचा आवाज गेला पाहिजे, म्हणून आमचं हे आंदोलन आहे. म्हणून आम्हाला मी काय म्हणतोय की आम्ही काही रात्रंदिवस बसणार नाही. आमची ती लोक जी आहेत ना, ज्या लोकांच्या ज्या लोकांची आवाक आहे, ज्या लोकांची ताकद आहे, जी आमची समस्या आहे किंवा ज्या करता आज आम्ही इथे रात्रीचं अकरा वाजेपर्यंत बसलोय, आज गेली सात तास इथे बसलोय आम्ही, सात तास झाले आम्ही इथे बसलोय आम्ही. ही जी समस्या आहे, जी समस्या सोडवण्याची जी लोकांची ताकद आहे, ज्या लोकांचा तो आवाका आहे, ज्या लोकांची ती शक्ती आहे, त्या लोकांच्या कानापर्यंत आमचा आवाज जावा, ही आमची समस्या म्हणजे ही आमची भूमिका आहे. म्हणून आम्हाला ते करायचे. तुम्हाला त्रास द्यावा, डिपार्टमेंट त्रास व्हावा, असं आमचं काय म्हणणं नाही. त्यामुळं मला वाटतं चेअरमन साहेब आपण ऐका ना, मला असं वाटतं की चेअरमन साहेब याकरता आपण कमीत कमी तिथे गेलं पाहिजे. कारण की आता आपण थांबलो ना, गेली ते ऐका ना, जे गेल्या तीन वेळा जी घटना घडल्यात ना, आपण जे केलंय ना, यांनी कसं एवढ्या पुरतं केलंय, आले.
गेलं पाहिजे.
मी थोडस शब्द वाईट असतील माझे, पण मी बोलतो फक्त पोचायला फिरवलं आपल्यावर, आपल्याला गार केली असं नको.
आता चौथ्या याची वाट बघू
आता आता आपल्याला जर गेलंच पाहिजे आणि जर आपण नाही गेलो तिथं तर हे परत जी घटना झाली ना मागं तीन अशीच होईल, वातावरण शांत होईल, पुन्हा काय होणार?
परत एखादा बळी जाईल.
त्या दिवशी गिल साहेब आले, त्या दिवशी अप्पर कलेक्टर आले, आज तर कुणीच नाही आलं.
अहो आपण ते बसले
एक मिनिट माझं
पोलीस पोलीस विभागाच्या वतीनं तुम्ही असं करू शकत नाही का? नॅशनल हायवेची परमिशन तुम्ही देऊ शकताय की नाही?
नाही नाही परमिशन गरज काय? आपण आपल्या करू दे गुन्हा, होऊ दे आपल्याकडे. कसं करणार आपण? हा, होऊ दे गुन्हा दाखल.
वकील साहेब, परमिशन देऊ शकत नाही का? आज परवानगी उद्या हे एवढं तीक्ष्ण आहे, लोकांच्या भावना तीक्ष्ण आहे, तीव्र भावना आहे, तर नॅशनल हायवे अडवायची त्यांची म्हणणार वकील साहेबांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला परमिशन देऊ शकत नाही का?
तीव्र आहेत.
मग त्यासाठीच तुम्हाला मी जे म्हणलो ना की आपण जे आपण आंदोलनाचा जो मार्ग मगापासून आपण सांगितलेलं होतं की रस्ता रोको होणार, त्याच्या अंती आपला हा निर्णय झालेला आहे की जो रस्ता रोकोचा तुम्ही इशारा दिल्यानंतर इथंच मगाशी पण मी इथंच आलेलो होतो. रस्ता रोकोचा इशारा दिल्यानंतर आम्ही कम्युनिकेशन केलं की असा असा प्रकार माझं मी तुम्हाला पहिलाच सांगितलं की माझा माझे अधिकार जेवढे आहेत तेवढे अधिकारच मी बसतो. तुमचा जो मेसेज होता की रस्ता रोको होणार आहे आणि आपल्याला लोकांनी असा असा इशारा दिलेला आहे, तर त्याच्यानंतरच इथून जाऊपर्यंतच तो त्याच्यामध्ये आदेशामध्ये हे झालं की लिओपार्डला मारायची त्यांनी अ, आदेश काढतायत म्हणून आणि सकाळी सा- त्याच्यानंतर सकाळी सात
थोडंसं
एक काम करू ना आपण.
काय झालं माहिती साहेबांनी ना- साहेबांनी काय केलं, आपलं आंदोलन ना हवा काढून घेतली.
साहेबांचा पार्क काय आहे?
त्यांनी काय केलं, सगळं ट्रॅफिक वळून दिलं, इथे ट्रॅफिक बिलकुल झालं नाही. त्याच्यामुळं आजच्या आंदोलनाचं आपलं प्रेशरच राहिला नाही काही. त्यांनी त्यांचं काम केलं पण आपल्या आंदोलनाची हवा काढून घेतली त्यांनी.
माझं माझं समोर नाही, ऐका ना.
ऐका ना, एक मिनिट बोलू द्या ना.
थांबा थांबा, आमच्या स्वतः आला
एकच मिनिट, मला एक बोलतो.
त्यांना बोलू दे, मग बोला ना तुम्ही.
एकच वाक्य बोलतो मी, ऐका ना. सर्वांचा विषय असा आहे ते म्हणतात का नाही आम्ही लिओपार्डला मारण्याकरता ऑर्डर काढतो म्हणून सकाळी सात वाजता येतोय.
एकाला
अहो, तो एकच मारणार ते.
विषय काय होतो ऐका ना, ऐका ना. मी मला पुरा ऐकू द्या, माझं पुरा ऐकू.
वकील साहेब, तुम्ही किती बिबट्यांना मारायची परवानगी
हजार आहे ते. अर्ध्या एकाला देणार आणि किती देणार
मी काय म्हणतो ऐका ना, माझं काय म्हणतो ऐका ना.
ते नाही देणार.
ऐका ना, माझं माझं मुद्दा ऐका ना.
विषय एवढाच आहे, साहेबांचा पार्ट फक्त तुम्हाला शांत करणे. तुमच्या मागण्या तुम्ही ज्या मांडतात तो पार्टच त्यांचा नाही.
ऍक्च्युली तुम्हाला तुम्हाला प्रामाणिक सांगू का? दोनच मिनिट.
ते काय करते उद्या अडवलं रस्ता तर गुन्हे दाखल करतील.
फक्त पोलिसांच्या वरती तुमचा कुठं विश्वास आहे? आता सध्या आपणच दोघ जण एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, बा- बाकी कोणी तुमच्या पण कॉन्टॅक्टमध्ये नाही. माझं जी तुमच्या ज्या भावना आहेत आणि तुम्ही फक्त आमच्याशीच व्यवस्थित बोलताय आता सध्याच्या परिस्थितीमध्ये, म्हणून मी इथं उभा राहिलो. कदाचित उद्या माझी योग्यता पण राहणार नाही तुमच्या समोर उभारण्याची. त्यामुळे मी तुम्हाला आता तुमचं जी म्हणणं आहे ती मी मागण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. शेवटी काय आहे, माझे अधिकार जेवढे आहेत तेवढे मी तुम्हाला, आणि तुम्ही मला खूप कोऑपरेट पण केलं की तुम्ही अं, ज्या प- एवढं तीन तीन गोष्ट तीन तीन घटना एवढं वाईट घडून सुद्धा तुम्ही तशा पद्धतीने खूप शा- शांतता ठेवलेली आहे आणि तुम्ही कायदा सुव्यवस्था तसाही मेंटेनन्स केलेला आहे. फक्त तुमची जी मागणी होती ती मागणी मी तिथं पोहोचून जे आपली मगाशी तुम्ही जो क्रक्स तुमच्या इथं आंदोलनात आल्यानंतर तुम्ही सांगितलं की उद्या रस्ता रोको आम्ही जर लिओ पाडला तर ते सुद्धा आम्ही साहेब होते, साहेबांशी पण कलेक्टर साहेबांशी बोलणं करून दिलं, त्यांना पण तो आदेश
म्हणजे म्हणजे एक- एक- एकच प्रश्न, म्हणजे किती लिओपार्ड मारणे म्हणजे किती करणार सगळ्यांकरता एका करता?
अहो, त्यांच्याकडे हे बघा साहेब, आता एकच सांगतो, तुम्ही शासकीय कर्मचारी आहात, तसे मंत्री, आमदार, खासदार हे देखील शासकीय नोकरच आहेत, कारण ते पैसे घेतात.
अधिकृत पगारीत पाणी त्यांना बत्ते सगळे. म्हणून आमचं म्हणणं एवढं होतं की आम्ही त्यांना अवधी दिला. बारा तारखे घटना झाल्या, सोळा तारखेला बोललो आम्ही, सत्तावीस तारखेला प्रत्यक्ष जाऊन पत्रव्यवहार केला, तरी देखील त्यांना इथं एका गावामध्ये दहा घटना घडल्या तरी कुणी व्हिजिट केली नाही का परत दोन मिनिट वकील साहेब, आता आमचं म्हणणं आहे तुमच्यावर ज्यावेळी तुमच्या काही अडचणी असतात, सरकार एखाद्या वेळी तुमच्या विरोधात निर्णय घेतो, तुम्ही लगेच संप पुकारता, संप पुकारून तुमच्या म्हणण्या लगेच सरकार मान्य करतं दोन दिवसात.
वनमंत्री आला नाही.
आमचं इथं किती वर्ष आम्ही बघतोय, छप्पन माणसं गेली, वीस हजार जनावर गेली, आमचा रास्ता रोको सकाळी दहाला होणार म्हणजे
होणारच. आता मला काय ऐका दोन ऐका.
स्वतः हल्ला केलेला एक वर्षापूर्वी बिबट्यांनी. माझा चुलत भाऊ आहे, त्याचं दोन बरगड्या मोडलेल्या, माझा कान फाटला होता, हात फाटला होता. फॉरेस्टवाले आले फक्त म्हणले ते कसं वर काढले, ते वराटीचं काट्याचं वर काढलं, येऊ सकाळच्या अकरा वाजता हल्ला केला होता. फॉरेस्टवाल्यांनी येऊन उडाउडीची उत्तरं दिलेली समध्यांनी.
साहेब ऐका ना, ऐकू द्या चेअरमन साहेब, मला एक बोलूया. साहेब तुम्ही म्हणजे तुम्ही डिपार्टमेंट नंतर आहात, पण तुम्ही माणूस आहात. एक गोष्ट ध्यानात घ्या, समजा जी जी घटना आज आमच्या कुटुंबात घडली, समजा तुमच्या कुटुंबात घडली, ती ऐका. विषय असा आहे, तुमची जे काही आहेत ना, तुम्ही जे काय आम्हाला आता सांगतात आश्वासन काय, तुम्ही असं करतो आम्ही तसं करतो, आम्ही काय म्हणतोय, आम्हाला काय कोणाला त्रास द्यायचा नाही. उद्या दहा वाजता रास्ता रोको होईल, त्या ठिकाणी जी तुम्ही म्हणता ना आम्हाला ते सगळे लेखी स्वरूपात आणून द्या, तिथं काय होईल तो विषय होईल. चेअरमन साहेब चुकीचं आहे का?
नाही, नाही, मंत्र्यांनी यावं तिथं.
हो, आणि हो.
अरे, हे ऐका, ऐका, एक मिनिट.
हा, बरोबर.
हे अधिकारी यांना कोणालाही नाही, कलेक्टर सुद्धा मंत्र्याची ऑर्डर घेतो आणि कलेक्टर सांगेल त्यावेळी कलेक्टरनी अकरा बारा दिवस झाले की भेट सुद्धा नाही दिली.
त्यांना कुठे अधिकार कलेक्टरला सुद्धा कुठं काय अधिकार आहे?
आणि राज्यात राज्यातले मंत्री म्हणतात तो प्रस्ताव केंद्राकडे गेला, केंद्र मग रस्ता आपल्याला अडवायचा आहे कोणचा?
अधिकार आहे?
हो.
संपला विषय.
आणि ऐका ना, आणि ना तुम्हाला साहेब अत्यंत निम्र विनंती आहे, काय लागेल तेवढे गुन्हे दाखल करा आमच्यावर. साहेब पहिला मी असेल, माझ्यानंतर सगळी जनता असेल.
गुन्हे दाखल करण्याची भूमिकाच नाही आमची. आमची आपल्या
आता जर ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
नाही, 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 साहेब, एक मिनिट, वकील साहेब, एक असंच बैलगाड्याच्या बाबत झालं, बैलगाड्याला सुद्धा त्यावेळी अडवण्यात आलं, ही परवानगी नाही ती परवानगी नाही, लोकांनी त्या ठिकाणी रास्ता रोको केला, दुनियादारी केली, त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले, दुनियादारी केली,
ऐका ना.
मी ऐकत
काय हे नाही. शेवटी हाय सुप्रीम कोर्टाने परमिशन दिली, गाड्या चालू झालं. तसं हा बिबट्याचा कायमचा बंदोबस्त आम्ही आंदोलन करू, आम्हाला स्वातंत्र्य मिळवण्याकरता लाखो
त्याशिवाय नाही. आंदोलन नाही.
आणि आंदोलन नाही केलं साहेब, उद्या दुसरा बळी जाणार आहे बघा का आंदोलन नाही केलं, दुसरा बळी जाणार.
अहो ऐका ना साहेब. ऐका ना मला, म्हणजे ऐका ना साहेब, तुम्ही आ, तुम्ही तुमच्या ठिकाणी योग्य नाही, योग्य आहे.
त्यांची भूमिका त्यांनी मांडली कशाला
विषय काय होता?
त्यांना अधिकारच नाही, त्यांना
वकील साहेब ऐका.
एक मिनिट. हो.
त्यांनी तुम्हाला विनंती केली.
अरे दोन मिनिटं थांबा, आता आपलं प्लॅनिंग आपण करू.
दोन मिनिटं.
साहेब तुम्ही काय करा, तुम्ही तुमची यंत्रणा कशी लावा, तुम्ही वरिष्ठांना सांगा, आम्ही खूप रिक्वेस्ट केली, आंदोलक ऐकण्याच्या तयारीत नाही.
मुळात आहे ना
आम्ही आमचं प्लॅनिंग करू. डॉक्टर थांबा आता.
हा, उगाच कशाला क्लॅशेस आपण करतो
हा. तुम्ही काय करा, तुम्ही वरिष्ठांना कळून टाका, हे काय ऐकत नाही, ते पिंजरे पाठवू, एस आर पी पाठवू, काय लोकांना आम्हाला ठोकू, काय करायचं ते करा, किंवा रातोरात आम्हाला इथून उचलून न्यायचं असेल काय आदेश तसं न्या.
ते संपलं सगळं. न्या. आताच
आमची काही हरकत नाही, बरोबर ना?
आताच
आम्ही फार पिंजऱ्याच्या गाडीत तुम्ही आम्हाला उचलून न्यायला तर काय शेवटी बाया माणसं सुद्धा उद्या येणार म्हणजे.
हो. हो, सगळी सगळी
आपल्याला एवढा त्रास आहे, आपल्याला प्रशासनाला आणि अधिकाऱ्यांना जपायची काहीच गरज नाही. काय त्यांना करायचं, गुन्हा दाखल करायचे
त्यामुळे आता काय करा,
आपण तरी कुठे त्रास आहे आपल्याला?
नाही, नाही, त्यांना नाही सांगायचं आपल्याला.
हो, डॉक्टर थांबा थोडं साहेब, तुम्ही आता please जरा थोडं-
माझं म्हणणं आहे की तुमचं तुमचं आता व्यवस्थित शांततेत तुमचं जे चालू आहे ते आंदोलन चालू राहू दे. मला जे माझा माझी जी तुम्हाला
जी भूमिका होती ती मांडली
आता आम्ही आमचं उद्याची रूपरेषा आम्ही ठरवतो.
तुम्ही सरळ रिपोर्ट देऊन टाका.
आणि प- पहिले परत मी गोष्ट सांगतो की आपल्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा क्लॅश
काय काय तुमची आमचा काय संबंध आहे? आमचा बिबट्याची काय
हे काय आपलं काय कोणाचं हे आहे का? तुम्ही तुमची ड्युटी करताय, आम्ही आमचं काम
तुम्ही सरळ रिपोर्ट देऊन टाका. आंदोलन होणार आहे.
मुळात त्यांना मागणीच चालेल नाही.
वाटलं तर पाच पन्नास गाड्या आणा पिंजऱ्याच्या, आम्ही सगळे आहोत.
जी ज्यांना मागणी मांडली ना ती काली त्यांनी फक्त सांगितलं की हे एक शूट केलं की पैसे होणार.
हो, आपण आहे सगळे. चला, आपण जाऊ.
ऐका, तुमचं चालू दे, आम्ही आप- बाहेर तिकडं.
हो, ठीक आहे, चालतंय.
चालते.